पारू या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की आदित्य हरीशला शोधण्यासाठी हरीशच्या गावाकडे गेलेला असतो. त्यावेळेस तो गाडीतच बसून त्याच्या आईला फोन करतो आणि म्हणतो की आई, मला हरीशच्या घरचा ॲड्रेस मिळालेला आहे. आणि मग त्यावेळेस अहिल्या म्हणते की अरे आदित्य, जरा सांभाळून, आणि तू एकटाच का गेलाय तिकडे? त्यावेळेस आदित्य म्हणतो की आई, तू माझी काळजी करू नकोस, पण मला माहिती आहे तुला खूप टेन्शन आलेलं आहे आणि मला तुझी ती अवस्था पाहवत नाही आणि तू अजिबात माझं टेन्शन घेऊ नको, मी आज काय ते सगळ्याचा सोक्षमोक्ष लावूनच येतो. त्यानंतर मग अहिल्यालाही खूप छान वाटतं. तर फोनवर बोलत असतो तितक्यातच त्याला हरीश रस्त्याने जाताना दिसतो असं आपल्याला पाहायला भेटणार आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी.